मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार अडचणीत आले आहे. या प्रकरणात इतर सहभागीदारांवर गुन्हा दाखल झाला असला तरी पार्थ यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही. तर इतके मोठे कांड झाले असले तरी अजितदादांनी आपला या प्रकरणाशी दुरान्वयेही संबंध नसल्याचे वक्तव्य केले. पालकमंत्र्यांनीच हात झटकल्यानंतर उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी आज त्यांच्यावर मोठा निशाणा साधला. कोरेगाव पार्कमधील 400 एकर जमीन व्यवहार प्रकरणात अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने अवघ्या 300 कोटींमध्ये खरेदी केली. या जमिनीचा बाजारभाव अंदाजे 1800 कोटी रुपये असल्याचा दावा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या व्यवहारासाठी केवळ 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क भरण्यात आले. सरकारचा 21 कोटी रुपयांचा महसूल बुडवण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणी कालपासून विरोधकांनी अजित पवार, पार्थ पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर निशाणा साधला आहे. पार्थ पवार यांनी या प्रकरणात कोणतेही गैरकृत्य केले नसल्याचे सांगत सविस्तर भूमिका मांडण्यास नकार दिला. तर काल अजितदादांनी कानावर हात ठेवले. मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांनी या प्रकरणी चौकशी करण्यात येणार असल्याचे आश्वासन दिले.